Hi hi Khushboo. Like done. Thank you, thank you Khushboo. मी तेच विचार करत होते, बहुतेक आता खुशबूच येईल फर्स्ट. कधी आलीस Live? आत्ताच जस्ट जस्ट आली मी. नोटिफिकेशन आली तुला? हो, पण मी आत्ता ऑनलाईन आले तेव्हा चेक केलं. Okay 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 okay. म्हणजे आता यूट्यूबवरती असताना दिसलं असेल स्क्रोल करता करता. ओके, तुम्हाला असं वाटलं नोटिफिकेशन्स आली आहेत. Bhushan Bhugal, hi hi Bhushan.
मी आत्ताच बघितला तुझा ब्लॉग. तुझं हे आले कोलॅबची रिक्वेस्ट. मी अजून एक्सेप्ट नाही केली, करते नंतर. कुठून आहात? मी महाड रायगडमधून आहे. तुम्ही कुठून आहात भूषण? नोटिफिकेशन चेक केली तर आज आली नोटिफिकेशन तुझी. ओके, आज आली का? हम्म. नाही तर येत नाही ना तुला कधी नोटिफिकेशन्स. पुण्यावरून आहात. Okay, thank you thank you Bhushan, माझं Live जॉईन केल्याबद्दल. काय करता तुम्ही? आज काय काय खुशबू? काय बोलतेस? माझा आवाज येत आहे का क्लिअर?